भूक लागलीये? गोड खावंसं वाटतंय? प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास पाच प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना पाच प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि आठ प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, चार प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, ICT food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क 9370130551. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
नगरपंचायतीची निवडणूक अपेक्षित आहे की एक 2-3 दिवसामध्ये आता जाहीर. ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर लढण्याच्या संदर्भात सन्माननीय नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी नियोजन करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष, मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी सर्व नेत्यांना जिल्ह्यामधले असतील, राज्यामधले असतील, ह्या सूचना दिलेल्या आहेत की आपण शक्य तिथं स्थानिक परिस्थितीला अनुसरून तिथल्या परिस्थितीचा अंदाज घेऊन आपण निवडणूक लढण्याचं नियोजन करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिथं जिथं आपल्याला लढता येईल तिथे तिथं आपण प्राधान्यानं या निवडणुका लढायच्या आहेत. त्या अनुषंगानं प्रदेश राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शहरामधले प्रमुख कार्यकर्ते, वार्डा वार्डातले सर्व आमचे सहकारी यांना एकत्रित करून ही निवडणूक पक्षचिन्हावर लढण्याच्या अनुषंगानं तयारी करत आहोत.